नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R T E प्रवेश प्रक्रियेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, R T E अंतर्गत खासगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्र प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी एक एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की प्रतीक्षा यादीतील तीनशे एकोणपन्नास विद्यार्थ्यांना प्रवेश. तर काय आहे सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर R T E अंतर्गत खाजगी शाळांमधील पंचवीस टक्के राखीव जागांवरील प्रवेश प्रक्रियेअंतर्गत प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी एक एप्रिलपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पहिल्या फेरीनंतर प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांचे तीनशे एकोणपन्नास प्रवेश निश्चित झाले आहे. प्रवेश प्रक्रियेसाठी शहरातील एकशे सत्तर शाळांमधील तीन हजार चारशे पस्तीस जागांसाठी दहा हजारहून अधिक अर्ज दाखल झाले होते. तर दोन हजार एकशे एक प्रवेश निश्चित झाले होते. तर एक हजार एकशे ब्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश होणे बाकी आहेत. तसेच प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांच्या पहिल्या टप्प्यातील प्रवेशाला अठरा मार्चपासून सुरुवात झाली होती. ती मुदत सोमवारी दिनांक चोवीसपर्यंत संपली. परंतु मुदतवाढ दिल्यामुळे आता पंचवीस मार्च ते एक एप्रिलपर्यंत प्रवेश होतील. अद्याप शहरातील सहाशे सत्त्याण्णव विद्यार्थ्यांचे प्रवेश शिल्लक आहेत. त्यांचे प्रवेश दुसऱ्या टप्प्यात होतील. शाळा काही कारणास्तव एखाद्या विद्यार्थ्याच्या शाळा प्रवेश प्रक्रियेला अडथळा निर्माण करत असेल तर त्या विद्यार्थ्याच्या शैक्षणिक नुकसाना नुकसानीची सर्वस्वी जबाबदारी संबंधित शाळेची आहे. कायद्याने कोणतीही शाळा विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारू शकत नाही, असे R T E पालक संघाचे अध्यक्ष हेमंत मोरे यांनी म्हटलेले आहे. तर मित्रांनो, यामध्ये एक थोडक्यात अशी माहिती पाहू शकता की शिक्षण हक्क कायद्याअंतर्गत प्रक्रिया सुरळीत सुरू आहे. प्रतीक्षा यादीतील विद्यार्थ्यांची प्रवेश सुरू असून या मुदतीमुळे अनेक पालकांच्या मुलांचे प्रवेश निश्चित झाले आहेत. काही पालकांच्या कागदपत्रांमध्ये त्रुटी असल्यामुळे काही प्रवेश शिल्लक आहेत, असे प्रशासन अधिकारी यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, R T E प्रवेश प्रक्रियेविषयी प्रतीक्षा यादीतील आता जे काही तीनशे एकोणपन्नास विद्यार्थी आहेत त्यांना प्रवेश मिळाला आहे आणि याची एक एप्रिलपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, R T E प्रवेश प्रक्रियेविषयी एक नवीन अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.